आज आपण काना शिकणार आहे. काय शिकणार?
काना.
काना. मला सांगा बरं आता, हे काय आहे रे?
काना.
काय आहे?
काना.
काना. पण या कान्यालाच आपण काय समजू? दांडा.
दांडा.
कान्याला काय समजू आपण?
दांडा.
दांडा. आणि दांडा जेव्हा एखाद्याच्या पाठीत पडतो तेव्हा आवाज कसा येतो?
कसं?
आ. आवाज कसा येतो? आ. इकडे तू. हा, बघा आता हे समजा हा आरुष आहे, जेव्हा याच्या पाठीत, आता एकटाच सांगेल हा, तुम्ही नका सांगू, हा एकटाच सांगेल, तुझ्या पाठीत जेव्हा असा दांडा पडला तेव्हा आवाज कसा येतो? आवाज कसा येणार? हा, जा बस खाली. तर आवाज येणार आ. मग आता हाच आपण काय करू, हात दांडा या क वर टाकू, तर क चा काय होईल? का. ख चा काय होईल? खा. ग चा काय होईल? गा. घ चा काय होईल? घा. म्हणजे बघा, का, खा, गा, घा. बरोबर? हा, अशा पद्धतीने आपण हा काना आपण लक्षात ठेवायचा. कळालं?